सर बाळा इकडे. ते तिकडे सर थोडं.
आणि प्रसाद सस्ते आले का कैलासवासी मुरलीधर कलाटे यांच्या आणि कैलासवासी रोहिला जयवंत कलाटे, कैलासवासी रामदास जयवंत कलाटे यांच्या स्मरणार्थ कालिदास रामदास कलाटे आणि उज्ज्वल रामदास कलाटे यांच्याकडून 1 लाख रुपये इनामावरती ती पुढची कुस्ती लागणार आहे.
तिकडे सर थोडं. बारक्या पोरासाठी तिकडे बसलो. याला मांडी घालून बसा.
भैरव माने
पोरं बसली होती ना इथं, कुणी बसलो होतं का? कुणी बसलो होतं?
चला पहिला आखाड्यावरती या.
मग तिकडे सर ना मग सर तिकडे.
पलीकडे अक्षय कावरेनं कब्जा घेतलेला आहे मंदार ओलीवरती.
गडबड करायची.
3 काटा लढती चालू आहे. इकडे एकेरी पटकडला अभिजित भोईर कब्जा घेतलेला आहे स्वप्नील काशीदवरती. चला कुस्ती करा अभिजित, कुस्ती करा. इकडं prathmesh Marne Shantanu bangal कुस्ती करा. शंतनू बांगल इथला सुसगावचा आणि prathmesh Marne मारणेवाडीचा. एक खट्ट कुस्ती चालू आहे या बाजूला. आणि चाणाक्ष पंच न्यायदानाचं काम करतायत या सर्व कुस्त्यांना.
गाडी पडेल बरं का तुम्ही ते कुस्ती बघा ते.
पलीकडच्या बाजूला पूर्वेला रोहिला सापा आपले हात वर करा. बीपीएड आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच जरा टाळ्या करा. आपल्या भागातले भुकुमचे जरा रोहिला सापा हात वर करा आणि टाळ्या वाजवा जरा त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार. विठ्ठल मोहोळ सर हात वर करा. इकडं पुणे जिल्हा परिषदेचा आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार विजेते, स्वतः शिक्षक आहे आणि स्वतः राष्ट्रीय कुस्ती पंच मोठ्याचे जरा हात वर करा मोहोळ सर, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. हेमंत बाजिरे हात वर करा. इकडं कुंजीर तालमीच्या एका काळचा प्रसिद्ध पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. विक्रम पवळे सर कुठे गेले? विक्रम पवळे बीपीएड एमपीएड सेट नेट क्वालिफाईड आणि एका कॉलेजला प्रोफेसर म्हणून काम करतात. असे चाणाक्ष पंच या मैदानासाठी न्यायदानाचं काम करतात. एक यशस्वी कुस्ती मैदान संपन्न होतंय. लाखो रुपयांची बक्षिसं वाटली जातात का आणि कशासाठी? तर या मैदानातून प्रत्येकानं आदर्श घ्या, आपल्या घरामध्ये एखादं तयार करा. मी जाणीवपूर्वक सांगतोय, बरीच मंडळी सांगतात आमचं पोरग सीबीएसई ला आयसीएसई ला आहे, अभ्यासामुळे जमत नाही. साफ चुकीचं आहे, अर्ध सत्य सांगताय, खोटं बोलताय तुम्ही स्वतःशी. शाबास, गोट्यात पट काढतोय इकडं स्वप्नील काशीद, एका पायावर राहतोय तो अभिजित भोईर. कडाला बसलेली जपून बसा, माती नका टाकू, खड नका मारू, खड मारा.
हा फडलं जपला कडाला बसलेले जपून बसा, अंगावर पडलं तर अवघड होईल. शबास मंदार. एक शिस्तबद्ध मैदान. नंबर 1 चे पैलवान तयारी करून आखाड्यात चला. नंबर 2 चे पैलवान तयारी करून आखाड्यात चला. चला कुस्ती करा. एकेरी पटाला लागला, त्यानं कब्जा घेतलेला आहे.
ताट बस.
तात्या, मी जाणीवपूर्वक हे सांगतोय की सगळे पंच एज्युकेटेड आहेत, सगळे पैलवान ह्यातले एज्युकेटेड आहे. यातली बरीच मंडळी आपापल्या क्षेत्रामध्ये कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवत आहे, कवितके असतात उपस्थित आहे. मी स्वतः एका बँकेमध्ये HR manager आहे. मोहनाना खोपडे तिथं राष्ट्रीय कुस्ती पंच रेल्वेमध्ये सर्व्हिसला. नाना जरा हात वर करा. कुस्तीमुळे रेल्वेमध्ये जरा टाळ्या करा त्यांच्यासाठी सुद्धा. कुस्तीनं प्रत्येकाला काही ना काही दिलंय. ज्यांना इमानदारी राखली कुस्तीची, लाल मातीनं भरभरून दिलंय. आणि लाल मातीशी ज्यांना गद्दारी केली त्यांना लाल मातीनं सगळं खिचून पण नेलंय. पांडवा बरोबर का? प्रामाणिकपणा असावा लागतो या कुस्ती क्षेत्राबरोबर. प्रामाणिक आणि आक्रमणाला इकडं बहीर पैलवान तोही बच गया. पुन्हा हिस्सा करा की टाळ्या जरा दोन्ही कुस्त्यांसाठी. काय कुस्त्या झाल्या तर टाळ्या पाहिजे त्या. टाळ्या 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 टाळ्या. मातीचा चिखल दररोज अंगावरती व्हावा लागतो आणि पैलवान त्याच्यामधून घडत असतो. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे येड्या गबाळाचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावं लागते. मॅगी खाऊन पैलवान होतो का हो? जत्रा यात्रा पुरता नुसता पै नाव पुढे लावलं बॅनर टाकलं म्हणून कोणी पैलवान होत नाही. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे येड्या गबाळाचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावं लागते. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा तिकडे त्याच्या वंशाला जावं लागतं तेव्हा कळत असते. मॅगी खाऊन पहिला नव्हतो का हो? आणि बॉर्नेटा खाऊन पहिला नव्हतो का? समोरची मंडळी खाली बसून घ्या. बॅग अडकवलेले दादा, please sit down. There are some people who are sitting behind you. ओ खाली बसा. लाल टोपीवाला माग नको बघू, बसा खाली. आणि इकडं अभिजित भोईर विजय झाला, करा की टाळ्या. मुळशी केसरी बलान पंकज हरपडे आणि महाराष्ट्र केसरी महेश मोहोळ यांचा बट्टा विजय झाला. कुस्ती नंबर इकडची तशी 3 नंबरची कुस्ती, हँडलवर 2 आहेत. कलाटे कुटुंबियांच्या वतीनं ती कुस्ती आहे. बाबुराव अंतोबा कलाटे, सुरेश बाबुराव कलाटे आणि काळाराम बाबुराव कलाटे आपण इथं बक्षीस वितरण करायचं.